Shobhanagar येथील समाजसेविका रोशनी_दुबे यांच्या वाढदिवसाला अनेकांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी सिटी न्यूज चॅनलचे प्रबंध संपादक डॉक्टर चंदू_सोजतिया यांच्यासह कालीमाता मंदिर विश्वस्त पीठाधीश्वर श्री शक्ती महाराज यांनी सुद्धा शुभेच्छा दिल्या. रोशनी_दुबे यांच्या हस्ते दोन्ही मान्यवरांना शाल मोमेंटो देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला.
शोभानगर येथे अनेक वर्षांपासून समाजसेवा करणाऱ्या तसेच अनेक धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करणाऱ्या रोशनी_दुबे यांचा मंगळवारी मोठ्या उत्साहात वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यांच्या राहत्या घरी परिसरातील अनेक महिला पुरुष दाखल होऊन रोशनी_दुबे यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी समाजसेविका रोशनी_दुबे यांच्या वाढदिवसाला सिटी न्यूज चॅनलचे प्रबंध संपादक डॉक्टर चंदू_सोजतियासह कालीमाता मंदिर विश्वस्त श्री शक्ती महाराज यांनी शुभेच्छा दिल्यात. दोन्ही मान्यवरांच्या उपस्थितीत केक कापून रोशनी_दुबे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. या दरम्यान रोशनी_दुबे यांच्या हस्ते दोन्ही मान्यवरांना शाल, मोमेंटो, पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला.